Audio Jungle. Audio Jungle.
Virbhadra महिला मंडळाच्या संस्थापिक अध्यक्षा संगीताताई बिराजदार यांनी 108 दिवस ठाम आंदोलन करून धडाकेबाज लढा दिला आहे. अखेर त्यांना यश मिळाले. फ्रूट बिअरच्या नावाखाली मैल मिश्रित पाण्याचा वापर करून जनतेच्या आरोग्याशी खेळ खेळणाऱ्यांवर प्रशासनाने धडक कारवाई केली आहे. परवाना निलंबनाबाबत सूचना. श्री राजेश हंचाटे, स्टार डिक्स राहता आकाशवाणी केंद्राजवळ, MIDC road, Solapur यांच्या दुकानाचे परवाने दिनांक 25/9/2025 पासून ते 26/9/2025 पर्यंत रद्द करण्यात आले आहेत.
त्यात आणि ह्यात बघ काय फरक आहे?
ड्रिंक.
नाही, ह्या बाटलीला स्टिकर नाही की.
हा, ह्या दिसायला लागला स्टिकर.
त्याला आहे की, पण ह्याला नाही की.
हे बघ.
बघ बी मग सांग.
व्हिडिओ कशाला काढायला लागला?